अशी आपलिया. जयाचे केल्या स्मरण होय सकळ विद्यांच्या अधिकारण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे नमस्कारुनी आता. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावया सुबाटा. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भाविदास झालो त्यांचा. तेची माझे हित करीती सकळ, जनी हा गोपाळ कृपा करी. भाग्य इल्या मज वाहतील कड, त्यांच्या याने जडू सर्व सुख. तुका म्हणे शेष सेवी नावडी, वचन न मोडी बोलिले ते. थोडा या अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा आहे तो असा का आता यो 3 दिवसाचा मेळावा हा सर्वांना माहितीच आहे कशा निमित्तानं चालू आहे, हे सांगायचीच काही गरजच नाही. आता प्रत्येक महाराजांनी सांगितलंच आहे, पण तरी बी थोडं सांगते, हा मेळावा हा एक सोहळाच आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळाच आहे. जसा जसा माऊली सोहळा आपण पाहतो ना तसा हा सोहळा पाहायला. काल काय ते आनंद होता त्या हरिपाठामध्ये, बापरे, कोण कोणीकडे तर कोण कोण इतकं पावल्या धरायच्या, तितका आनंदाला परिवार नाही. मग असं वाटत का अजून 2-3 दिवस पाहिजे होता हा सोहळा, नाही का? सोहळाचे खरंच सोहळा आहे. असं आता ही प्रवचन रूपी सेवा माझ्याकडे दिली भाऊनी, पण मी एक सेवा करण्याची माझी पात्रता नाहीच आहे. मला याच्यातलं काही अनुभव बी नाही आहे, पण तरी भाऊला असं वाटतं की दोन शब्द बोला. आणि खरोखर त्यांची कृपा झाली तिकडे जड मोडाचाच उद्धार होतो. आता त्या दिवशी कोणतरी प्रवचनात सांगितलं, इथं दगड जरी बसले तरी बोलायला लागत, तूच म्हणले ना. <laughs> खरोखर दगड बोलायला लागत, खरोखर आहे. भाऊंची कृपा झाली ना दगड बोलायला लागत. मला म्हणजे या जागेवर बसायची मला माहीत नव्हती, पण त्यांच्याच कृपेने मला भाग्य माझं लाभलं, ही जागा मला बसायला भेटली बा, नाही तर माझी पात्रसुद्धा नाही. अहो ते कसं आहे, हे वड आहे, वड, हे वड काय किती का पळत चाललं कितपर्यंत जाणार, नुसतं उड्या मारित ते इतकंच आटून जातं. आणि संत कसे आहे ते असे समुद्रासारखे थिर आहे, एकदम भरेले ते समुद्रासारखे. आणि वड काय नुसतं पळत आहे कुठपर्यंत जाणार आहे, पण तरी ती समुद्रासारखे, पण तरी ह्या वड्याला म्हणतात चाला पुढं काढायचे. म्हणूनच मग संत काय करते, आपल्याला आपल्यासारखे करीत तात्काळ आपल्यासारखे बनायला पाहते ते. आणि संत कसे राहत्या, शेवितो हा रस वाटितो अनेक, समजायला घ्या म्हणतो तरी आपण काही घेत होतो, काही घेत नाही, बळीच द्यायचं तरी नाही घेत. मग तसं ह्या संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे 4 चरणाचा.
आपल्या साधकांचे माईबाप संत तुकोबाराया त्यांचा हा चार चरणाचा अभंग. त्या अभंगात काय सांगते का, संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भाविदास झालो त्यांचा. संत तुकाराम महाराज काय सांगते अभंगात का, माझा विश्वास फक्त संतावर आहे, संतावर विश्वास, बाकीचा इतर कोणावर विश्वास नाही. संत म्हणजे संत असो किंवा साधू असो किंवा सद्गुरू असो, त्यांच्यावर विश्वास आहे, बाकीचा विश्वास कोणावर नाही. नाही तर आपले भरपूर विश्वास आहे. आपला दररोजचा विश्वास बदलत, आज आंबाबाईचा, एक दत्ताचा, सात वारला सात विश्वास बदला त्या, पण ते म्हणते आमचा विश्वास फक्त संतावर आहे, बाकीचा इतर ठिकाणी आमचा विश्वास नाही. मग असाच प्रश्न विचारला आपल्यासारख्या साधकांना. ते म्हणे का हो तुकाराम महाराज तुम्ही म्हणते संतावरच विश्वास आहे, संतावशी तो आवडत जगाचा चालक मालक आहे, तो जगाचं एवढं भलं करणार आहे, त्याच्याशिवाय पान हालत नाही, त्याच्याशिवाय येत बोलत नाही, तो एवढा ब्रह्मांडाचा धनी आहे, तरी तुम्ही म्हणता का संतावरच विश्वास आहे, एवढा देवावर तुमचा विश्वास नाही का? नाही म्हणे, देवावर अजिबात विश्वास नाही माझा आला. मग साधक म्हणे, मग ते तुकाराम महाराज म्हणे तुम्हाला विश्वास पाहायचा का म्हणे, म्हणे संत उंच दर्जाचे आहे म्हणे. हं? उंच निंच काही नाही नाही भगवंता, संत म्हणजे उंच दर्जाचे म्हणे, देवाला सुद्धा भगवंताला संतांचे तिकडं काम करावं लागतं म्हणे. हं? तष्ट भाव भक्त जर देखली ना म्हणे काम करावं लागतं. दाशी पुत्र्या कन्या विदुराच्या बक्षी, दैत्या घरी रक्षी पडला दाशी, त्यांना करावं लागतं म्हणे. तसे संत आहे ना म्हणे उंच दर्जाचे म्हणे. मग साधकाने विचारलं म्हणे तुम्ही म्हणते उंच दर्जाचे संत आहे तर मग देव हलके आहे का मग? देव तर तुमच्यापेक्षा उंच दर्जाचे आहे. मग तुकाराम महाराज म्हणे चला जाऊ वृंदावनला, 5 मिनटं 2 मिनटात वृंदावन परत येऊ पटकन म्हणे. आपल्याला काही प्रवचन सेवा जास्त लांब नाही, थोडं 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 वृंदावन म्हणजे जाऊ म्हणे थोडं 5 मिनटं पाहू म्हणे देव मोठे आहे का संत मोठे आहे म्हणे तुकाराम महाराज म्हणे. मग गेले ते साधक आणि ते तर चालू होते सकाळी लवकर 4 वाजेल होते तेव्हा गोपाळ गवळणी लवकर उठले. आता कोणी दूध काढित कोणी काय करतं. आता गवळणीच नव्हत्या बोलत, कृष्ण भगवंत सुद्धा गवळणीला पाहून बोलायचे. नुसत्या गवळणी नव्हत्या बोलत, गवळण नव्हती का ती बोलायची, गायचे वासरं म्हशीला लागले, म्हशीचे वासरं गायला लागले. हं? त्या भुलून जायच्या, बैलाचं दूध कसं काढू, हं? मन मोहिले माझे मन मोहिले. तसं भगवंत सुद्धा भुलून जायचं गवळीला पाहून. गवळण तिकडून दूध घेऊन, दुधाचं ते घेऊन आली चरी. भगवंताला वाटलं आता हिच्या अगोदर मीच दूध काढायला बसत पटकन ही व्यवस्था. भगवंत ते गाय दिली सोडून बैला खाली दोन बसले दिवायला. तर त्या गवळणी संग दुसरी गवळण होती, ती हसायला लागली म्हणे अगं म्हणे गोपिका भगवंत कोणाचं दूध काढू राहिले. भगवंतानं मागं फिरून पाहिलं, म्हणे गवळणी तर मला पाहिलं म्हणे, आता काय करू, मी तर बैला खाली बसेले, ही हसायला लागली मला. पण भगवंतानं लगेच बैल धुवायला सुरुवात केला.
बैल दुवायला सुरुवात केलं, ते बैलाचं दूध भगवंतानं काढलं. काढलं तर गोपिकाला खूप आनंद झाला म्हणे, भगवंतानं बैलाचं दूध काढलं म्हणे. मग साधक म्हणायला लागलं म्हणे, बा म्हणे तुकाराम महाराज, तुम्ही म्हणते ना भगवंत काय काय करील ते काय नाही महाराज म्हणे, पहा म्हणे भगवंतानं बैलाचं दूध काढ म्हणे, बैलाचं. म्हणे असं का, बैलाचं दूध काढ म्हणे तुमच्या भगवंताना. मग चालू म्हणे माझ्या संग म्हणे. मग तुकाराम महाराज ज्यावेळेस वैकुंठाला गेले ना, त्या टायमाला भागीरथीचं लग्न व्हायला होतं. भागीरथी कुठं होती? ती माहेराला होती. मग ते भागीरथीला माहीत झालं की माझे वडील वारले. मग ती रडत आली म्हणे, मला येऊस बापाला ठेवलं नाही म्हणे. ती खूप रडायला लागली. ती काय म्हणायची का, बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करे धावा. भागीरथी धावा करायला लागली, तुम्ही गेले मला टाकून, आता मी काय करू. खूप रडत बसली त्या इंद्रायणीवर, ती उठायलाच तयार नाही. शेवटी त्या बापाला यावं लागलं भागीरथीसाठी, खाली यावं लागलं. ते खाली आल्यानंतर मग ती म्हणे आता बाप आले म्हणे, आता काय करू म्हणे, बाप भेटायला आले म्हणे मला घाई घाई. मग म्हणे आता सोपं सोपे सोपं कोणचं आहे स्वयंपाक, सोपे सोपे स्वयंपाक कोणचा आहे? शेवायचा भात पटकन होतो तो. शेवायचा भात पटकन केला पण त्याला दूध नाही. मग ती लागली खूप घरं हिंडायला, प्रत्येक घरी दूध पाहिजे, दूधच भेटलं नाही. तर ती वडील काय म्हणे, भागीरथी तू हिंडू नको दूध पाहायला, थांब म्हणे. बाहेर नंदी होता, नंदी, त्या नंदीपाशी गेले, बेले शोरशी पूजिले, दूध नंदीचे काढिले. मग सांगा उंच दर्जीचे कोणी? देवानी दूध काढ सजीव बैलाचं, आणि तुकाराम महाराज दूध काय कोणत्या कोणाचं काढलं? निर्जीव नंदीचं दूध काढ. मग संत कोण उंच दर्जाचे संतच आले. मग ते म्हणायला लागले साधक म्हणे, खरोखर म्हणे देवापेक्षा संतच उंच दर्जाचे म्हणे. असे बरंच बरंच संतांना पण आपल्याला त्यांचा विश्वास बसत नाही. आपण विश्वास धरला पाहिजे संतावर. ते म्हणते स्वतः का आमचा विश्वास संतावरच आहे, संतांचा विश्वास संतावरच आहे, पण आपला विश्वास बसत नाही. आपला विश्वास कुठं बसत माहिती आहे का? संसारामध्ये जास्त, तिकडे जास्त विश्वास आहे, आपला इकडे विश्वास नाही. तिकडं लय भरपूर विश्वास आहे. असं झालं पोरगं माझी, बायको माझी, संसार माझा, माडी माझी, बंगला माझी, पण तुझं काहीच नाही. हं? तू म्हणशील पोरे सोरे, तू इथंच राहील सारे, तू मेल्यावर तुझे घर आहे गावाच्या बाहेर. हं? तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका, तू मेल्यावर तुझ्याबरोबर चार आण्याचा मडका. काय येणार आहे आपल्या संग? काहीच नाही. त्याच्यामुळे संसारात गुतूच नाही, पण आपण लय गुतलो. हा संसार कसा हो, सकाळी मी वासुदेव घेतला पण त्याच्यामध्ये सांगितलं, संसारी सार नये माया मृगजळ भासत, आणि क्षणात भ्रांती याचा काय विश्वास आहे? हं? हा माया मृगजळ हा संसार, याचा क्षणात भ्रांती जाईल आपलीवाली, त्याचा काही विश्वास धरू नका. म्हणूनच नामदेव महाराज काय म्हणते का, नामा म्हणे येथे काही नसे बरे, क्षणाचे हे सर्व खरे आहे. एक क्षणात तुझा परमार्थ होईल ना, तोच खरा आहे. हा संसार काहीच खरा नाही. हा संसार फक्त पाहायचा आहे. तैसा हा संसार पाहता पाहता अंतकाळी हाता काही नाही, काहीच नाही. पण आपण त्याला इतकं चिटकलो ना, तर आपण संताकडे वळायलाच तयार नाही. हा, आणि ते तर स्वतः म्हणते का आमचा विश्वास संतावर आहे ना, आपला विश्वास संसारावर आहे. संसार करा. तुकाराम महाराज स्वतः म्हणले, मी पण संसार केला, मी स्वतः संसार केला, पण मी त्या संसाराचा अंदाज पाहून घेतला. तसं आपण बी संसाराचा अंदाज पाहिला, हा संसार फलकट आहे म्हणे. हं? मला वाटत होतं या संसारामध्ये सुख भेटेल, पण सुखाची पारावार काहीच नाही आहे. मला वाटत होतं का अवघाची संसार मी सुखाचा करील, पण हा सुखाचा व्हायाजोगा नाही. मग आपला संसार हा इकडंच सुखाचा होईल. तसं संतांबरोबर हा घरी आपला संसार सुखाचा होऊ शकत नाही. पण आपण जास्त भलकटलो, आपण इकडं पळतो आपल्या संसाराकडे. तसे तुकाराम महाराज म्हणता, तुम्ही फक्त संतावर विश्वास धरा, बाकीचा इतर ठिकाणी विश्वास धरू नका. हा, आमचा विश्वास फक्त संतावर आहे. मग संत असो किंवा गुरु असो, कोणी काही असो, अहो विश्वास म्हणजे संतांचा. आता रामायणमध्ये चाला ना थोडं, रामायणमध्ये सुद्धा वाल्मिक वाल्या कोळ्याने विश्वास कोणावर धरला? संतावर धरला. नारद मुनी आले, नारद मुनी आले, त्यांची गाठ झाली. नारद मुनीच्या शब्दावर आधी विश्वास बसला नाही. ज्या वेळेस घरी गेला तो बायको पोराकडं, बायको पोराला विचारलं का हा ही एवढी मी चोरी करतो म्हणे, कशा करतो करतो म्हणे. बायको त्या टायमाला म्हणाली, तुमच्या या चोरीमध्ये आमचा वाटा नाही. पोरं म्हणे, या चोरीत आमचा वाटा नाही. मग सांगा, पश्चाताप झाला, उपदेश झाला त्याला वाल्मिक्याला, त्या चोरट्याला उपदेश होऊन गेला. मग त्या टायमाला त्याचा संतावर विश्वास बसला का खरोखर हे संत उच्च दर्जाचे म्हणे, संताच्याच पायी विश्वास आहे म्हणे माझा वाला. मग आता एवढून पुढं आपल्याला उपदेश झाला, आता तप करायचं. तर त्या टायमाला वाल्या कोळ्यानं तप केलं, तर तो वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि अख्खं रामायण त्याने लिहिलं गेलं. काय होतं, चोरटा होता, पण त्याला किती संतांचा उपदेश झाला. हं? प्रत्येक संताला उपदेश झाला, पण आपल्यालाच उपदेश होत नाही. हं? अहो, या याच्या विश्वास जर धरला ना, तर त्याचा फायदा आहे. नाही विश्वास झाला तर फायदा नाही. हं? संतांना विश्वास काही धरी त्या काही धरीत नाही. पण कोणी असो, गुरु असो किंवा संत असो किंवा साधू असो, फक्त विश्वास नाही, फक्त भावी दास झालो, त्या सर्व भावाना दास व्हावा लागत. तसा विश्वास नाही ठेवायचा. नुसता विश्वास ठेवणं काही फायदा नाही, पण भावी दास झाला पाहिजे संतांचा.
तर ज्याचा विश्वास बसला नाही ना, मग त्याला पुढं पश्चाताप होत असतो. चला जाऊ आपण थोडंसं प्रत्येक याच्यामध्ये थोडं थोडं पाहायचं आहे आपल्याला. नवनाथ ग्रंथामध्ये जाऊ. नवनाथ ग्रंथामध्ये असेच मच्छिंद्रनाथाचं हे दत्त गुरुदत्ताचा अनुग्रह मिळेल होता. दत्ताच्या कृपेने सर्वजनचा केले. गणेशनाथ तुम्हा शरण आले. पहिलं मच्छिंद्रनाथाला बोत दत्ताचा मच्छिंद्रनाथालाच होईल. ज्यावेळी त्याला दीक्षा मिळाली ते निघाले बघ, ते निघाले. निघता निघता मग असे एका राजाच्या नगरीत गेले. राजाच्या नगरीत गेले तर राजाच्या नगरीमध्ये खूप संपत होती त्या राजाच्या तिडं, पण तिला मूलबाळ नव्हता. मूलबाळ नसल्यामुळं मग ती खूप नाराज राहायची, नाराज राहायची. मग हे मच्छिंद्रनाथ तिकडे गेले. म्हणे ताई म्हणे थोडं तांब्या भरून पाणी द्या म्हणे प्यायला. ते म्हणे मग म्हणे हा घ्या म्हणे महाराज पाणी घ्या म्हणे प्यायला, बसा म्हणे. त्याला बाहेर पोता, त्याला बाहेर लागत मध्ये येत नव्हते ते, बाहेर पोता आथून दिलं, बाहेर बसले. आताच्या नवनाथ फार घरात घुसतील, आताच नका सांगू, आताचे नवनाथ वेगळे, पहिले वेगळे होते. म्हणून ते कपाळाला लावून राख आणि डोळे झाकून करत्या पाप, असे असे नवनाथ आहे आत्ताचे. पहिले नवनाथ म्हणजे घरात सुद्धा शिरत नव्हते, बाहेरच बाहेरच बसायचे. तांभर पाणी दिलं ते पेले. मग तिनं तिची दीक्षा मांडली त्या बाईना. तर म्हणे मला असं असं झालं म्हणे संता मच्छिंद्रनाथाला म्हणे मला संतान नाही म्हणे, किती दिवसाची पुत्र नाही म्हणे पोटाला, लई संपत आहे भरपूर आहे म्हणे, काय आहे ते नाही म्हणे, फक्त मुलगा नाही म्हणे माझ्या पोटी. म्हणे मग असं कर म्हणे, ही बी राख देतो म्हणे, ही घे म्हणे, तुला तुला होईल म्हणे मुलगा. मग तिने विश्वास ठेवायचा ना, घेतली राख, विश्वास ठेवायचा, तिने विश्वासानं राख घेतली. पण बाई माणसं जात कशी गपचीप राहते, एक हिशोबाला माणसं बरे पण बाई नको. ती बाईनं काय केलं, सर बायाला सांगत बसली, मला कधी माझ्या घरी नात आले, त्याने राग दिली, ती म्हणे का खायन तुला मुलबाळ होईल. अगं बाई म्हणे काय केवढीची येडी म्हणे तू, त्या बाबानं राग दिली तू खाऊ राहिली, त्याच्या विश्वास ठेवती म्हणे. अगं हे बोंधू लोक आहे ना म्हणे रात्री हे करते म्हणे, काय ते काय गोचडी का काय करते म्हणे, रात्रीच्या टायमाला भूतं करते म्हणे, सकाळी बाई बनवित्या म्हणे आणि रात्री घेऊन जात्या म्हणे ते. मग खरंच म्हणते की म्हणे हा बाई मग मी काय खात नाही म्हणे. म्हणजे हा विश्वास, मग ज्याचा विश्वास बसला नाही ना असं आहे महाराज, मग विश्वास ठेवायला पाहिजे. ते विश्वास बसला नाही, तिनं ती राख धरली उकड्यात फेकून दिली, उकड्यात फेकून दिली. पण ती संतांचं वाक्य आहे, ती विभूती होती संजय ती नाथ आपले हे सांप्रदायिक पंथ तरी बरा आहे, पण नाथपंथ जर थोडं इटंबन केला ना तो लय अवघड आहे नाथपंथाचा. त्यांना मग ती राख दिली, ती राखीच ती वायाला गेली, त्याच्यात गोरक्षनाथ जन्माला आला. जन्माला आले आणि ती निघून गेले ते महाराज. ते 12 वर्षानंतर राखी परत आले तिथं. परत आले तर मग म्हणे ताई म्हणे कुठे म्हणे आपला अलक निरंजन आदेश, माझा मुलगा कुठे म्हणे तुमचा दाखवा म्हणे. ती अशी थरथर खापायला लागली. मुलगा तर आता नाही म्हणे, मी तर राख फेकून दिली, महाराज तर आले म्हणे परत आणखी, आता काय करावं. मग ती रडायला आली थरथर थरथर करून, दोन शब्द बोलली ती.
म्हणे महाराज राखच खाली नाही. म्हणे मग काय केलं, त्याला खूप क्रोध आला मच्छिंद्रनाथाला, खूप क्रोध आला. मी एवढं दिला म्हणे तुला प्रसाद म्हणे, तू विश्वास धरला नाही म्हणे, आणि तू खाली नाही म्हणे, फेकून दिली म्हणे, जागा दाखव म्हणे कुठे. मग म्हणे चला दाखवते म्हणे. जागा दाखवली, तिथं गोरक्षनाथ खणला, तिथं गोरक्षनाथ निघाले. असा तेलपुंज मुलगा, असा सुंदर ढवळा पटकन असा गोंडूस मुलगा जन्माला आला त्या उखाड्यामध्ये. बाळाला काढून घेतलं आणि निघाले ते. तर ती पाया पडायला लागली. काही करा म्हणे महाराज, तुम्हाला माझं एवढं राज्य आहे म्हणजे तू निम्मं तुम्हाला घ्या म्हणे, पण मला तेवढा मुलगा द्या म्हणे. तुझ्या तकदीरात नाही म्हणे, तू विश्वास धरला नाही म्हणे, तुला दिलं होतं म्हणे पण तुझं नव्हतं म्हणे ते. हा आता तुझं नाहीच म्हणे, आता मी त्याला घेऊन जाणार आहे म्हणे त्या मुलाला. मग ते घेऊन गेले. मग असं सांगत तुम्हाला फक्त काय ज्याचा विश्वास बसला ना, मग संत काय म्हणतात का आमचा फक्त विश्वास संतावर आहे आणि आपला विश्वास संतावर बसत नाही. आपल्या भोंदूवर जास्त विश्वास आहे. त्याला वाटलं तर पोतावर दाणे काढून देऊ, कपडे काढून देऊ, पैसे देऊ, हं तो काही घेऊन जाईल तरी आपल्यावर म्हणतो का नाही संत आले ते आपल्या घरी. खरे संत ओळखायला आहे ना त्याला माणसाचं गुरुकडं जावं लागतं. गुरुकडे गेल्याशिवाय खरा संत ओळखू येते नाही, खरे गुरु ओळखू येते नाही. संतांचा उपदेश झाल्याशिवाय काहीच ओळखू येत नाही माणसाला. तोपर्यंत आपल्या डोळ्यावर झापडच राहतं. तर मग त्या बाई तो मुलगा घेऊन गेले नाथ महाराज, घेऊन गेले. मग तिकडं पुढं गेल्यानंतर मग आता तिली मोठी कथा आहे सांगायला जर गेले, पण आता थोडक्यात आपण आटपून घेऊ ती, आपल्याला बाजूला थोडं जायचं इकडं. आणि मग ते घेऊन गेल्यानंतर मग पुढं असे बसले एका झाडाखाली विश्राम. गाव होतं छोटं, नदी होती. मग पहिले असे लहान लहान मुलं नदीवर खेळायला यायचे. मग खेळायला आल्यानंतर आता नाही तो खेळ, पण पहिले होते घोडे कर, बैल कर, गाडी कर, असे मातीचे करायचे मुलं खेळायचे. मग हा गोरक्षनाथ लागला म्हणायला नाथ महाराजांना म्हणे आदेश दिला तर मी जाऊ का म्हणे गुरु महाराज म्हणे मुलं आहे म्हणे खेळायला जा म्हणे. मग त्याला तो उपदेश दिला होता, मंत्र दिला होता, तो मंत्र दिला होता. तर मग ते मुलामध्ये खेळता खेळता मंत्र काही बंद नाही. आता रात्री यांच्या पुतण सुनानं सांगितलं त्या ताईंना, तुम्ही शेतात गेल्या तर, तुम्ही पायी गेल्या तर मंत्र जर बोलल्या तर तुम्हाला पायी यात्रा घडल, तुम्ही कामात केलं तर तुम्हाला कर्मधाम घडल, असं सांगितलं त्यांनी. आणि घरात जर तुम्ही ध्यान केलं तर तुमचं घर मंदिर बनल. त्यांनी मस्त वाक्य सांगितलं, भारी सांगितलं त्यांनी. तर मग तसंच त्यांचा मंत्र हा चालूच होता. काय ते करीत होते, घोडे बैल गाडी. मग समजा झालं आणि त्याच्या फक्त पुतळा करायचा राहतो म्हणे, याच्या माणूस बनवायचं म्हणे आपल्याला, पोरं पोरं म्हणे, म्हणे चालेल म्हणे. ते माणूस बांधता बांधता माणूस बनवला आणि त्याचा मंत्र चालू होता. त्या पुतळ्याला लगेच जीव आला, त्या पुतळ्याला जीव आला. तर ते पोरं डायरेक्ट पळाले म्हणे हे पोरगा आला आपल्यात खेळायला म्हणे नवीनच म्हणे, आणि ते काय बोलत होतं आणि काय नाही म्हणे, ते तर पुतळं तर डायरेक्ट जित्ता झाला म्हणे. ते भूत भूत उठलं, भूत उठलं, पळा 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 पळा, पळून गेली बाकीचे पोरं.
आणि मग तिथं नाथ महाराज आले, मच्छिंद्रनाथ म्हणे आता ह्याचा जन्म झाला म्हणे. मग त्याने कर्दम पुतळा चैतन करून गैनी उत्पादिले होते. गैनीनाथ जन्माला आले बरं का. मग तिथं ते गैनी उत्पादिले मच्छिंद्रनाथ ते सनात केले कर ठेवून या श्री हो जे जे गोरखनाथ समध्या दिनाची माऊली हो. मग ती पुतळा जन्माला आली. मग असा विश्वास आहे, कायचा विश्वास बसतो कायचा विश्वास नाही, आपल्याला एवढंच सांगायचं आहे फक्त. मग संत काय म्हणतो करा महाराज काय म्हणतात, संतावरच विश्वास ठेवला पाहिजे, माझा विश्वास कोणावरच नाही. अहो माझंच काय म्हणे, तुमच्यासारख्याचं साधा काय तर विश्वास बसत नाही संतावर गुरुवर कोणावर. आणि बाकीचा आमचा कसा बसवतो, आमचा जाऊ दे एक राक्षस राक्षसाचा विश्वास बसला तुमचा का बसाना म्हणे. हं? कोणते राक्षस? रावण. रावणाचा विश्वास बसला, तो राक्षस कुळाचा होता तरी त्याचा नारद मुनी विश्वास बसला होता. नारद मुनीची एकदा गाठ झाली. नारद मुनीला काय म्हणे रावण, रावण काय म्हणे, म्हणे अहो म्हणे मला असंही म्हणे तुमच्या पुढं प्रश्न म्हणे, नारद मुनीला म्हणे की मला रामाच्या हातानं मरण येईल का? मग आता महाराजांनी सांगितलं रामाच्या हातानं मरण येईल म्हणे, पण तुम्हाला एक तर युद्ध करावं लागेल म्हणे, नाही तर वैरकार करावं लागेल रामासंग. मग रावणाने सांगितलं म्हणे मला आम्हाला कारण ते भक्ती करण्यात काय आमची दानत नाही म्हणे, पण आमचं ते युद्ध करण्यात दानत म्हणे, वैरकार करण्यात दानत म्हणे, आम्हाला तेवढं जमतं म्हणे. म्हणजे कसं करा पण तुम्हाला मरण पाहिजे म्हणे त्यांच्या हाताना, एक तर भक्ती करा नाही तर वैरकार करा म्हणे, वैरकार करायला ये म्हणे. मग ते पुढं कथा घडली, ती सीताला घेऊन गेले मग तिकडं. सीताला नेल्यानंतर संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भाविदास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भाग्य येल्या मज वाहतील कड, त्यांच्या याने जडू सर्व सुख. तुका म्हणे शेष सेविला आवडी, वचन न मोडी बोलिले ते. आता कीर्तनाचा टाईम होऊ राहिला का? बाबांनी आता आटपाय सांगितली. असो चालली सेवा भाऊंच्या चरणी अर्पण करते, तुमच्यासारख्या साधकांच्या मायबापा चरणी अर्पण करते, सेवेला इडे इनाम देते. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.